हा, खूप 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 गोड गाणे गाते, अंगाई गाते. असं म्हटल्यानंतर त्यांना धसकणे धसका बसला. ते म्हटले आता माय आता काय करावं, आता कसं जावं, आता काय. नारदजीचेच पाय धरले. म्हटले नारदजी महाराज तुमच्या पाया पडतो, काही करा पण तुम्ही तिथपर्यंत आम्हाला पोहोच करा. नारदजी महाराज म्हटले काही हरकत नाही, चला म्हटले माझ्या बरोबर. नारदजी महाराजांबरोबर ते आल्या. आल्याच्या नंतर त्या ठिकाणी सती अनुसाईने बघितलं या तिघी आलेल्या आहेत. या तिघींनी त्यांना प्रणाम केला. प्रणाम केल्याच्या नंतर म्हटल्या क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, आमच्याकडून अपराध झाला सतीदेवी, तुम्ही आम्हाला असं या ठिकाणी माफ करा. ती म्हटली काहीच नाही, माझं काही तसं काही नाही, तुम्ही महान पतिव्रत आहात ना. ती म्हटली आमच्या पती कुठे आहेत ते आम्हाला दाखवा. ती म्हटली काही नाही, तिघेही असणारे पाळण्यामध्ये झोपलेले आहेत, तुम्ही बघा आणि तुमचे पती ओळखून घेऊन जा. या पाळण्यापाशी गेले तर तिघं बी सारखेच, त्यांचं जास्ती ठोकेच असतं, दणके वाढल्या छातीतले हृदयातले. त्या म्हटले आता कसं करावं. सतीदेवी सती अनुसाय म्हटले तुमचे तुमचे ओळखून न्या, मला काही घेणं देणं नाही. यांचं जास्त धडधड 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 काळजात करायला लागलं. आता काय करावं, चुकून जर दुसऱ्याला हात लागला तर पंचायतच व्हायची. मग सती अनुसाय म्हटले तुमचे पती जर तुम्हाला ओळखू येत नाही तर तुम्ही पतिव्रता कसल्या, तुम्हाला काहीच नाही कळलं पण पती तर तुमचा कोण आहे हे कळावं ना. हा, ते म्हटले आता काही म्हणा सगळे सारखे दिसते, आम्हाला मात्र कळत नाही, तुम्हीच आमच्यावरती कृपा करा, तुम्हीच आमच्यापेक्षा महान श्रेष्ठ पतिव्रता आहात सती अनुसया माता. त्यावेळेस तिघींनी कबुली दिली आणि खरोखर त्या महान पतिव्रता अनुसया ठरल्या. तिघींनीही असणाऱ्या त्या सती अनुसयाने तिघीचेही पती त्यांच्या ताब्यामध्ये दिले. दिल्याच्या नंतर त्यांनी कमंडलूतलं पाणी शिंपडलं, ते मोठे झाले. मोठे झाल्याच्या नंतर आपापले पती दिले, परंतु ते जाऊ लागले. जात असताना त्या ठिकाणी अत्री ऋषींना आणि सती अनुसयाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. म्हटले असं आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, आमचं काहीतरी अस्तित्व राहिलं पाहिजे, याच्यासाठी काहीतरी करा. म्हणून तिन्ही देव एकत्रित आले आणि तिन्हींचं एक रूप झालं आणि दत्त भगवान म्हणून ती त्रिमूर्ती प्रगट झाली. दत्त भगवान की गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो. टाळी वाजवा, बोला. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो. दत्त भगवान त्या ठिकाणी प्रगट झाले आणि या ठिकाणी मी आजपासून तुमचा पुत्र म्हणून या ठिकाणी प्रगट झालेलो आहे असं म्हणून दत्त भगवंताने स्वीकारलं आणि त्यांनाही फार आनंद झाला. आणि तेव्हापासून या ठिकाणी खरोखर दत्त भगवंताचे महान महान मोठे मोठे चमत्कार आहेत. एवढं सांगत बसणार नाही मी, अभंगाकडे वळण्याचा प्रयत्न म्हणजे अभंगावरच बोलते, पण तुम्हाला असताना ती दिशा दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. विठ्ठल. महाराज सांगतात, अंबऋषीसाठी जन्म सोसिले, दुष्ट निर्दाळिले किती एक. अंबऋषी नावाचे ऋषी होते बरं का, त्यांचा द्वादशीचा नेम होता. लक्ष आहे ना? द्वादशी, जसा आपला एकादशीचा नियम आहे तसा त्यांचा द्वादशीचा नियम होता. दशमीला.